आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की जवळपास 2700 कोटी रुपयांच्या कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपण जर बघितलं तर यात सगळ्या प्रकारची कामं आहेत. काटीपाटी बॅरेज, खरं म्हणजे मी रणधीर भाऊ तुमचं अभिनंदन करेन की एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा कसा करावा हे तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. 2014ला मी जेव्हा मुख्यमंत्री झालो आणि रणधीर भाऊ म्हणाले काटीपाटी बॅरेज करायचं आहे म्हणून त्याची फाईल मागवली, तर तो प्रकल्प मेलेला होता. मेला होता म्हणजे काय, तर फाईलवर सगळ्या विभागांनी हा प्रकल्प होऊ शकत नाही, हा नियमात बसत नाही अशा प्रकारे लिहून ती फाईल बंद केली होती. पण रणधीर भाऊंनी पाठपुरावा करून त्यातला एक एक विषय हा त्यांच्या कल्पकतेनं सोडवला आणि म्हणूनच आज काटीपाटी बराचं या ठिकाणी 500-550 कोटी रुपयाचं काम होतं आहे. याचं खरं श्रेय हे रणधीर भाऊंना या ठिकाणी जातं. आणि म्हणून काटीपाटी बॅरेज सारखा विषय असेल, पशुवैद्यकीय महाविद्यालयासारखा विषय असेल, या ठिकाणी 150 कोटीचं नवीन हॉस्पिटल करण्याचा विषय असेल, या ठिकाणी क्रीडा संकुल आणि ऑलिम्पिक लेवलचा स्विमिंग टँक करण्याचा विषय असेल, अकोला शहराकरता 650 कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते अकोट, मूर्तिजापूर आणि अकोला या सगळ्या भागांमध्ये हॅमचे रस्ते, वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते करण्याचा विषय असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी हे जी कामं आपण केलेली आहेत, मला असं वाटतं सर्व प्रकारच्या विकासाची कामं ही आज आपण या ठिकाणी उद्घाटित करतो. अकोल्याचं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी विशेषतः आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे म्हणून सौर ऊर्जा प्रकल्पाचे 10 मेगावॅटचं काम असेल. खरं म्हणजे 19 कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे आपण आज या ठिकाणी केलं. 2700 कोटी रुपये या ठिकाणी या जिल्ह्याला मिळाले. आणि मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये हे जे आपल्याला 650 कोटी रुपयाचं भुयारी गटाराचं काम करायचं आहे, याकरता 30% पैसे हे महानगरपालिकेला द्यायचे आहेत. मला कल्पना आहे महानगरपालिकेजवळ हे पैसे नाहीत, त्यामुळे आजच घोषणा करतो हे 30% पैसेही राज्य सरकार देईल आणि हे काम आपण या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण करू. आज मला खरं म्हणजे आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपले रणधीर भाऊ असतील, अनुप भाऊ असतील किंवा आपले जिल्ह्यातले सर्व आमदार असतील, हे सातत्याने विषयांचा पाठपुरावा करतात आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात कामं जी आहेत ही होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला मी अनुभव सांगू इच्छितो की आपल्या निवडणुकीपूर्वी मी ज्यावेळेस रिसोडला गेलो होतो त्यावेळेस तिथेही मी जी घोषणा केली होती, अनंतरावजी आपल्याला लक्षात आहे, अनंतराव देशमुख, नकुलजी आपण सगळे होतात, आपल्या समोर मी घोषणा केली होती रिसोड शहराची वाढीव पाणी आरक्षणाची आणि मालेगाव शहराची चाकतीर्थ जलाशयातनं पाणी पुरवठ्याची, या दोन्ही योजनांना पूर्ण मान्यता आपण दिलेली आहे आणि त्याचं कामही आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे अनुप भाऊ, नुसतं अकोला जिल्ह्यापुरतं नाही, तुमच्या मतदारसंघातल्या वाशिम जिल्ह्यातही अनंतरावजींचा आग्रह होता, तेही काम आपण त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण करतो आहोत. मला हे सांगितलं पाहिजे, आज राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा महायुतीला भक्कम अशा प्रकारचं यश हे या ठिकाणी प्राप्त झालं आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण कामाची सुरुवात केली. पहिल्यांदा 100 दिवसाचा कार्यक्रम प्रशासनाला दिला आणि त्या 100 दिवसातच 5 वर्ष हे सरकार कसं काम करणार आहे त्याची झलक लोकांना पाहायला मिळाली. 100 दिवसामध्ये जे प्रशासन त्या ठिकाणी सुस्त होतं त्याला आम्ही धावायला लावलं आणि आपण बघा, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊन जर आपण बघितलं, कुठल्याही शासकीय कार्यालयात जाऊन बघितलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला शासकीय कार्यालयांमध्ये पाहायला मिळतं. शासकीय कार्यालय स्वच्छ झालेली पाहायला मिळतात, तिथला रेकॉर्ड व्यवस्थित झालेला पाहायला मिळतो, तिथल्या लोकांच्या तक्रारी सॉल्व्ह झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. कारण आपण एकच गोष्ट सांगितली, जनतेने हा जो मोठा विजय आम्हाला दिलेला आहे, हा विजय खुर्च्या तोडण्याकरता दिलेला नाही. या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलाच पाहिजे या दृष्टीनं आता आपण आपल्या नवीन इनिंगची सुरुवात केली आहे. आता 100 दिवसाच्या कार्यक्रमानंतर 150 दिवसाचा कार्यक्रम दिलाय आणि या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण आता या ठिकाणी सगळ्या विभागांना सांगितलं आहे की तुम्ही जेवढ्या सेवा देता या सगळ्या सेवा ऑनलाईन आल्या पाहिजेत. कोणालाही शासकीय कार्यालयामध्ये येण्याची आवश्यकताच पडू नये. ज्याला सेवा घ्यायची आहे त्याला ती ऑनलाईन घेता आली पाहिजे, पैसेही ऑनलाईन भरता आले पाहिजे. ऑनलाईन सेवेचा फायदा असा आहे की कोणाच्याही टेबलावर जावं लागत नाही, कोणाच्या टेबलावर वजन ठेवावं लागत नाही, चेहरे पाहून काम होत नाही, थेट त्या ठिकाणी काम होतं. आणि आता तर केवळ आपण ऑनलाईन करून थांबणार नाही आहोत, तर आपण मेटाशी म्हणजे व्हॉट्सॲपशी एक करार केला आहे. आता या जेवढ्या सेवा वेगवेगळे विभाग देतात या सेवा सामान्य नागरिकाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील प्राप्त होणार आहे. म्हणजे सेवेचा फॉर्मही व्हॉट्सॲपवर भरा, पैसे व्हॉट्सॲपवरच भरा आणि त्याचा दाखलाही तुम्ही व्हॉट्सॲपवरच मिळवा. कोणाही कडे येत्या 150 दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी बिल्ड करतो आहोत. अर्थात व्हॉट्सॲपवर सगळ्या सेवा यायला त्याच्याही पेक्षा जास्त 2 महिने लागतील, पण या वर्षाच्या शेवटापर्यंत गतिशीलही असलं पाहिजे, प्रशासन हे पारदर्शी असलं पाहिजे, अशा प्रकारचे पद्धतीने आपण काम करतो. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 10 वर्षामध्ये विशेषतः माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण काम केलं. बळीराजा जलसंजीवनी योजनेच्या माध्यमातून मला सांगताना आनंद वाटतो, या विदर्भामध्ये 25-25 वर्ष रखडलेले एकूण करण्याचं काम केलं. आता 2027 सालापर्यंत संपूर्ण बॅकलॉग संपेल. अंतिम टप्प्यामध्ये आता सिंचनाचा बॅकलॉग राहिलेला आहे, तो पूर्णपणे संपवण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतो. आणि या व्यतिरिक्त कुठे बॅकलॉग तयार होणार नाही या दृष्टीनं नवीन कामं सिंचनाची इतक्या मोठ्या प्रमाणात आपण घेतली. मला सांगताना आनंद वाटतो, वैनगंगा नळगंगा सारखा एक प्रकल्प हा देशातला एक अजुबा असणार आहे. अशा प्रकारचा प्रकल्प भंडाऱ्याच्या खालून वाहणारी ते पाणी 450 किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करणार आहोत आणि बुलढाणा जिल्ह्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही नेणार आहोत, वाशिम जिल्ह्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी नेणार आहोत. आणि यामुळे आपल्या पश्चिम विदर्भातले अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या भागामध्ये खारपाण पट्टा असो की दुष्काळी पट्टा असो, संपूर्ण शेती ही त्या ठिकाणी सिंचनाखाली आणण्याचं काम आपण करणार आहोत. 10 लाख एकर शेती ही सिंचनाखाली आणण्याचं काम या एका योजनेनं या नदीच्या माध्यमातून आपण करतो आहोत आणि जवळपास 1 लाख कोटी रुपये आपण याच्यावर खर्च करणार आहोत. विदर्भातली कोरडवाहू शेती ही नेहमी करता संपून जाईल आणि विदर्भामध्ये ओलिताची शेती आणि फळबागांची शेती ही आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारचा प्रकल्प आज या ठिकाणी आपण केला आहे. आपल्याला कल्पना आहे, नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण असेल, शेतकऱ्यांना शेततळं असेल, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स असतील, हे देण्याचं काम आपण सुरू केलं. मी रणधीर भाऊ तुमचं अभिनंदन करतो की पहिल्या टप्प्याचा जो आपला प्रकल्प होता त्याच्यामध्ये तुम्ही जे इनपुट दिले त्या अत्यंत महत्वाचे ठरले. आपला पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर हे वर्ल्ड बँकेने दिलेले आहेत आणि आपल्या अकोला जिल्ह्यातली ही मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण करणार आहोत. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो की आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज तर दिली, पण आम्हाला शेतकऱ्यांना 12 महिने दिवसाची वीज द्यायची आहे, त्याकरता ही कृषी वाहिनीचं काम आम्ही करतोय. आणि मी तुम्हाला सांगतो, डिसेंबर 2026 पर्यंत शेतीला लागणारी 16,000 मेगावॅट वीज ही सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून येईल. आणि आमच्या शेतकऱ्याला त्यानंतर, बंधू भगिनींनो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक वाढवतो आहे. आमचा प्रयत्न आहे येत्या काळामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा, AIचा वापर करायचा आणि त्यातनं शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवायची, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करायचा, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विविध प्रकारचे कीड प्रतिबंधक जे काही उपाय करावे लागतात त्याचा खर्च हा कमीत कमी करायचा. अशा प्रकारची एक आधुनिक शेती देखील या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचं काम आज आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललं आहे. एकीकडे शेती क्षेत्राचं परिवर्तन आपण करतोय, दुसरीकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण करतोय, तिसरीकडे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतोय. आज मोठ्या प्रमाणात रस्ते असतील, हायवेज असतील, हे आपण तयार करतोय. समृद्धीसारखा एक महामार्ग आपण तयार केला तर आज अनेक जिल्ह्यांचं भाग्य बदलत आहे. आणि त्यासोबत आता मोठ्या प्रमाणात एअर कनेक्टिव्हिटी देखील आपण करतोय. त्यामुळे अनुप भाऊ चिंता करू नका, अमरावतीचं झालं, आता तुमचाच नंबर आहे. मी जेव्हा म्हणायचो अमरावतीचं एअरपोर्ट सुरू करून त्याच्यावरनं विमान मुंबईला नेऊ, तर आमचे विरोधक त्याही काळामध्ये मथळे छापायचे की हवेतला बार, हे होणारच नाही, पुन्हा एकदा घोषणा. पण आता त्याच अमरावतीच्या विमानतळाचं पूर्ण परिवर्तन झालं आणि त्या अमरावतीला उडाई वाढवू, पण काहीही झालं तरी विमानतळ सुरू करून विमानतळावरनं या ठिकाणी विमान उडलं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. आणि निश्चितपणे तुमचा जो प्रयत्न आहे त्याला माझं पूर्ण समर्थन आहे, त्यामुळे निश्चित हे विमान उडेल हा विश्वास तुम्ही या ठिकाणी ठेवा. आज खऱ्या अर्थानं आपल्याला कल्पना आहे, सरकार 11 वर्ष पूर्ण झाली, स्वाभिमानी बनवण्याची 11 वर्ष आहेत. ही 11 वर्ष 11व्या क्रमांकावर सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था होणारी 11 आहे. आणि तुम्हाला आणि मला अभिमान वाटला पाहिजे, नुकतंच आपण चौथ्यावर आलो, पुढच्या 2 वर्षामध्ये जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपल्या भारतात काय. महत्वाचं हे आहे की वर्ल्ड बँकेने, आपण नाही, विश्व बँकेने एक अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवालात त्यांनी सांगितलं की भारतामध्ये अतितीव्र गरीब, अति तीव्र गरीबचा अर्थ असा आहे 27% वरनं 5% खाली आली आहे, म्हणजे 22% ती कमी झालेली आहे. आणि जर आपण याचा हिशोब लावला तर 25 कोटीपेक्षा जास्त परिवार हे आज गरिबी रेषेच्या वर आले आहेत आणि अति तीव्र गरिबीतनं आज त्यांना बाहेर काढण्याचं काम मोदी. या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा वर्षानुवर्ष चालला होता, पण हा गरीब कल्याणाचा अजेंडा खऱ्या अर्थानं राबवणारे मोदीजी आहेत आणि मी मोदीजींचे आभार मानतो. मोदीजींनी आम्हाला तर छप्पर फाडून दिलं. याचं कारण काय आहे?
लाख लोकांना आम्हाला घर द्यायचं आहे. आम्हाला देखील आश्चर्य वाटलं, या एकाच वर्षामध्ये मोदीजींनी 30 लाख घरं आपल्या महाराष्ट्राला दिली. त्यामुळे आता प्रकाश भाऊ, एकही आताच्या यादीतला ती बेघर राहणार नाही. सगळ्यांची घरं याच वर्षी आपण मंजूर करू. आणि एवढंच करून आता मोदीजी थांबलेले नाहीत, तर त्यांनी सांगितलं की या यादीमध्येही काही लोक सुटलेले आहेत. आपण त्यांना जेव्हा निदर्शनास आणून दिलं, त्यांनी सांगितलं पुढच्या एका महिन्यामध्ये पुन्हा सर्वे हे येत्या काळामध्ये आपल्या मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे, मोदीजींनी लखपती दीदी सारखा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला. लाडक्या बहिणी नाही, बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी म्हणजे जी आमची बहीण वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त दर वर्षी कमवते, तिला लखपती दीदी म्हणतात. मोदी 1 कोटी आमच्या बहिणींना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. म्हणजे त्यांच्या परिवारामध्ये त्या स्वतः दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करतील, अशा प्रकारचं आज लखपती दीदीचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि म्हणून 11 वर्षामध्ये मोदीजींनी शेतकरी असो, शेतमजूर असो, सामान्य माणूस असो, दीन दलित गोरगरीब आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये आपण बघितलं. बंधू भगिनींनो, आपल्यापर्यंत मला हे निश्चितपणे पोचवायला आवडेल की ऑपरेशन सिंदूर मध्ये त्यावेळी पहलगाम मध्ये त्या ठिकाणी समोर नवऱ्याला गोळ्या घातल्या आणि ज्या प्रकारचं निघृण हत्याकांड त्या ठिकाणी झालं, उभा देश पेटला होता आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री ने भारत को मारा है, मैं उनको मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा. आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली आणि पाकिस्तानमध्ये जाऊन 9 आतंकवादी अड्डे हे नेस्तनाबूत आम्ही करून टाकले. पाकिस्तानला समजलं देखील नाही. बंधू भगिनींनो, जगाच्या इतिहासातलं एक असं ऑपरेशन आहे की ठरवलेलं प्रत्येक टार्गेट हे नेमक्या पद्धतीनं उडवण्यात आलं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना आपलं कुठलंही नुकसान नाही झालं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणच्या आतंकवाद्यांचा खात्मा झाला. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणी जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते मट्टी मोल करण्याचं काम हे आमच्या सेनेने करून दाखवलं. जगाच्या पाठीवर ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणारं ऑपरेशन आहे. पण इथपर्यंतच सिंदूर ऑपरेशन थांबत नाही. त्यानंतर पाकिस्ताननी आपल्यावर ड्रोननी हल्ले केले, पाकिस्ताननी मिसाईलनी हल्ले केले, पण भारताची एअर डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत होती, त्यांचा एकही ड्रोन, ड्रोन म्हणजे हे आपण फवारणी करतो ते ड्रोन नाही, हे ड्रोन म्हणजे हे बॉम्ब घेऊन येणारी विमानं असतात, अनमॅन्ड, अशा प्रकारची ज्याला चालक नसतो अशी ऑटोमॅटिक विमानं असतात. चालकाची विमानं असली त्याला आपण विमान म्हणतो, फायटर जेट म्हणतो. बिना चालकाची हवेमध्ये तो ध्वस्त करण्याचं काम हे आमच्या सेनेने करून दाखवलं. आणि त्यानंतर मात्र आमच्या ब्रह्मोसनी, आमच्या ड्रोन्सनी प्रतिहल्ला केला. पाकिस्तानची 11 सैनिकी हवाई अड्डे ज्याच्यावरनं पाकिस्तानची विमानं उडान भरून आमच्यावर बंबारी करायला यायची, एका झटक्या अड्डे. पाकिस्तानची अवस्था अशी झाली की पाकिस्तानला विमान ही भारत. यात सगळ्यात महत्वाचं हे आहे की हे जे काही हल्ले आम्ही चढवले, ही जे काही शस्त्रास्त्र आम्ही वापरले, हे शस्त्रास्त्र मेक इन इंडियाचे शस्त्रास्त्र होते, या भारतामध्ये तयार झालेले शस्त्रास्त्र होते. अरे मोदीजींनी 10 वर्षामध्ये भारताला इतकं मजबूत करून टाकलं, ज्या भारतामध्ये केवळ आम्ही लढाई करायची असेल तर विदेशाकडे नजर लावून बसायचो. दारुगोळा तिकडनं येईल, विमानं तिकडनं येतील, मिसाईल तिकडनं येतील, ड्रोन तिकडनं येतील. अरे हट, आता सगळं भारतामध्ये तयार होत आहे. आणि आता तर आमच्या मिसाईलची ताकद पाहिल्यानंतर जगातले अनेक देश पाकिस्तान गुडघ्यावर आला आणि जगभरातल्या देशांना विनंती करायला लागला, मोदींना समजवा, मोदींना समजवा, सीज फायर करा, सीज फायर करा. काही देशांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण मोदीजींनी सांगितलं, अरे पाकिस्तानला या ठिकाणी युद्धबंदी करायची असेल त्यांनी फोन करून आम्हाला विनंती करावी, मग आम्ही त्याचा विचार करू, दुसऱ्याच्या म्हणण्यावर करणार नाही. आणि शेवटी पाकिस्तानला त्या ठिकाणी विनंती करावी लागली आणि त्यानंतर ही युद्धबंदी झाली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, भारताची सेना, भारताची शूर सैनिक, भारत मागे उभे असलेले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची ताकद, याच्यामुळे एक अजेय भारत आपण घडलेला या ठिकाणी पाहतो. एक असा भारत जो कोणाच्या बापाला देखील झुकवता येणार नाही, अशा प्रकारचा भारत आज मोदीजींनी तयार केला आहे. आणि म्हणून या 11 वर्षामध्ये हे परिवर्तन आपण घडवलेलं आहे. आता त्यांच्याच नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याकरता आपलं महायुतीचं सरकार, आमचे दोन्ही सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार आणि आम्ही सगळे या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आणि तुम्हाला हे देखील मी सांगू इच्छितो आणि महानगरपालिकेच्या तिला तसाच आशीर्वाद त्या निवडणुकातही द्या. याचं कारण.